नमस्कार सर्वांना, तर परत एकदा माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर इथं आहे ना मी तयार होऊन ना अचानक मला गावी जाण्याचं प्लॅन करावं लागलं, कारण आहे की नाही अडचण आली आहे की काय सांगायचं. तर इथं माझ्यासंग जायला कोण नव्हतं, तर एक दिवस ॲडव्हान्स मी माझ्या मावशीच्या घरी चाललेलं आहे. तर छान असं तयार होऊन एक नाही निघाले. तर स्वरा आणि सानवीला टाटा वगैरे केला. तर बाहेर आल्यावर आहे ना असं हे शॉप आहेत, तर आपल्या गाव सोडून दुसऱ्या गावाला येऊन राबून खातात हे लोक. तर तर रिक्षा करून डायरेक्ट मी रेल्वे स्टेशनला गेले. स्टेशनला गेले, तिकीट वगैरे काढून घेतलं. तर आधी आहे ना इथे हे एकच हे तिकीट काढायचं ऑप्शन होतं, त्यामुळं खूप गर्दी व्हायची. आता हे जागोजागी डब्बा झाल्यात म्हणून बरं आहे. तिकीट काढलं, बघतो तर काय गर्दी भरपूर होती गावाला जाण्यासाठी. मला जर वाटलं की मला काही सीट मिळणार नाही, तर बघता बघता अर्धा तास बसल्यावर मग मग ट्रेन आली. तर ट्रेन आल्यावर आहे ना सीट मिळाली मला खिडकी जवळची, तर मी तर लईच खुश झालो. तर नंतर मला कळालं की हे सीट आहे ना रजिस्ट्रेशन केलेलं, बुक केलेलं ते डबा आहे म्हणून, तर बसायला मिळालं नाही. नंतर मग चालत पण लास्ट डब्याला गेलो. लास्ट डबा जाऊस तर आहे ना माझं स्टेशन आलं. स्टेशन आल्यावर आहे ना उतरलो खाली. तर आमचे काका एकाकडे मला हुडकायला आणि मी दुसरीकडे हुडकाले त्यांना. गाडीची किक मारली आणि चाललो बापलेक बसून गाडीवर. तर बघता जाता जाता सगळं तुम्हाला इकडे आजूबाजूला सगळं ऊसच दिसणार, बाकी काही दिसणार नाही. घरी गेलो, घरी गेल्यावर मावशीने मस्त असं चहा आणि बिस्किट दिलं. तर हे बिस्किट आहे ना फक्त आहे ना कर्नाटकमध्येच खायला मिळणार, आपल्याकडे काही मिळत नाही महाराष्ट्राला. वातावरण छान झालं होतं. तर असं मावशीने आमच्या घराजवळ आहे ना खूप फुले झाडांची झाडे लावलेले आहेत आणि आजूबाजूला ऊस असल्यामुळे खूप छान वाटत होतं वातावरण तिथलं. आणि हे आमच्या मावशीचं घर. तर कसं वाटलं मावशीचं घर आणि आजूबाजूचं एरिया तर नक्की सांगा. तर इथं आहे ना स दुसऱ्या दिवशी सकाळी एक नाही बापलेक तयार होऊन एक नाही चाललो आम्ही माझ्या पोरगीला आणण्यासाठी. तर त्याला आहे ना पायाला असं एक फोड उठलेलं निमित्त झालं आणि तिला इन्फेक्शन झालं होतं. तर त्यासाठी आम्ही दोघंजणी दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे सहाला म्हणजे ट्रेनला धर ट्रेनच्या ट्रेननं जाणार होतो. तर आज पहिल्यासारखं चालत जायचं काही नाही आहे, जिने नाही आहे, आता चालत जावा आणि चालत वर चढा आणि चालत खाली उतरा असं हे झालं. तर इथं माझी बघता बघता ट्रेन आली. ट्रेन आल्यावर ट्रेनमध्ये चढून आहे ना जाऊन तिला घेऊन आलो. मग येताना आहे ना रील बनवली पायाचं काय बघावं म्हणून. तर पट्टी वगैरे काढल्यावर तर असं सगळं तिच्या पायाचं कंडिशन झालेली. तर गाडीमध्ये जरा ड्रेसिंग केलं आणि तिला सांगितलं गोळ्या औषध वगैरे नीट घे म्हणून. मग परत तिच्या आजीकडे गा पाठवलं, दवाखान्यावर दाखवू म्हणलं त्याला, गोळ्या औषधं वगैरे नीट घे म्हणून सांगितलं तिला. तर बघता बघता तिचं स्टेशन आलं, तिला आजाला आणि नातीला त्यांच्या गावाला पाठवून दिलं आणि मी परत मिरजेला आले. मी माझ्या गावाला येऊन आले. तर असा होता आमचा दोन दिवसाचा प्रवासाचा व्हिडिओ. तर कसा वाटला नक्की सांगा. तर ट्रेन खूपच पुढे गेली. आमचा काका म्हणाला अरे देवा काय आहे, किती पुढे गेली ट्रेन. तर जाता जाता मला टाटा वगैरे केली आणि जायची अजिबात इच्छा नव्हती तिची, पण काय करणार. चला तर मग येऊया एक नवीन व्हिडिओसोबत. बाय.